जयनगर गेटजवळ उपस्थित राहून सूर्या धरणाच्या पाईपलाईनला टी बसवण्याचे काम एका दिवसात पूर्ण केले आणि त्या भागात पाणी सुरळीत चा चालू झाला.
वसई विरार महापालिका क्षेत्रातील वालीव विभागात सूर्या धरणाचे पाणी मिळालं असून रविवारी बहुजन विकास आघाडीचे माजी खासदार बळीराम जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत जलवितरणाचा शुभारंभ करण्यात आला. नव्या पाईपलाईनमधून होणारा पाणीपुरवठा काही भागात कमी दाबाने होत होता. तसेच वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती जी मधील सर्व विभागात पाणी पोहोचविण्यासाठी पुन्हा एकदा पाणीपुरवठा करण्यासाठी काम हाती घेण्यात आले होते. नागरिकांची पाण्याची ही समस्या लक्षात घेता बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या आशीर्वादाने माजी आमदार क्षितिज ठाकूर, माजी आमदार राजेश पाटील, माजी सभापती कन्हैया भोईर, माजी सभापती रमेश घोरकाना यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा वालीव विभागात खोदाई करून पाणी वितरणाचे काम करण्यात आलं. बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ते जगदीश भोईर व निशा जगदीश भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत हे काम सुरू करण्यात आलं. गुरुवारी एका दिवसात काम करून वालीव विभागातील जयनगर येथे भूमिपूजन करून जयनगर, विजयनगर, हयात गॅलेक्सी, हयात कॉम्प्लेक्स या विभागात पाईपलाईनद्वारे जलद गतीने पाणीपुरवठा करण्यात आला. वालीव विभागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पूर्णपणे सोडवल्याबद्दल समाजसेवक जगदीश भोईर, महेश धनगर व निशा भोईर यांचे नागरिकांनी आभार मानले आहे. या कामाबाबत निशा भोईर यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहूया. वालीव विभागात सूर्या धरणाच्या पाणी वितरणाचा शुभारंभ झाला, मात्र काही भागात कमी दाबाने पाणी पुरवठा होत होता. ही समस्या आपण कशा प्रकारे सोडवली?
रविवारी माजी खासदार बळीरामजी जाधव साहेब व सर्व नागरिकांच्या उपस्थितीत सूर्या धरणाच्या पाण्याचे शुभारंभ करण्यात आले. त्यामुळे सर्व नागरिक गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केला. मात्र मात्र जयनगर, विजयनगर व हयात कॉम्प्लेक्स या भागात कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या होत्या. ही समस्या लक्षात घेता बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर साहेब व प्रथम महापौर राजीवजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी व माझे पत माझे पती समाजसेवक जगदीश कमलाकर भोईर व मी स्वतः जयनगर गेटजवळ उपस्थित राहून सूर्या धरणाच्या पाईपलाईनला टी बसवण्याचे काम एका दिवसात पूर्ण केले आणि त्या भागात पाणी सुरळीत चा चालू झाला. त्यावेळेला आम्हाला महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. मुबलक पाणी पाणीपुरवठा उपलब्ध झाल्यामुळे वालीव विभागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले.